भारतीय <laughs> जनता पार्टीच्या नेतृत्वानं आदरणीय ने देवेंद्रजी कार्यकर्त्याला न्याय देण्याची भूमिका घेतली माझ्यासारख्या सामान्य कुटुंबातल्या एका युवकाला आज महाराष्ट्राची सेवा करण्याची संधी निर्माण करून दिली महाराष्ट्राच्या विकास खात्याची जबाबदारी दिली आणि जबाबदारी पार पाडत असताना या जिल्ह्याचे नेते आणि राज्याचे नेते आहेत खरं ते आणि आमचे मित्र सन्माननीय उदय महाराज यांना भेटावून आणि पुढच्या वाटचालीसाठी त्यांच्या शुभेच्छा घ्याव्यात म्हणून आज या ठिकाणी आलो आणि महाराजांनी भरभरून शुभेच्छा दिलेल्या आहेत तसं पाहायला गेलं तर आता आम्ही सगळे पदावरती आहोत पण आमची मैत्री जेव्हा काही पद नव्हतं कोणी आम्हाला ओळखत नव्हतं तेव्हापासूनची आहे आणि मला खात्री आहे एकंदरीत अत्यंत प्रतिकूल परिस्थितीतनं जयकुमारांनी जो त्यांचा प्रवास केला आयुष्याचा लोकांच्या पाण्याचा प्रश्न जो उचलून धरला आणि दुसरं काही नाही तर त्या संपूर्ण संपूर्ण जो परिसर आहे दुष्काळी भाग त्याला एका काळी आपण जे त्याला त्याचं अशी व्याख्या लोकं देत होते आज त्या संपूर्ण ठिकाणी गेल्यानंतर आज हिरवं आपल्याला जेव्हा पाहायला मिळतं तर अनेक लोकांचं अनेक कुटुंबाची प्रगती पाहत असताना खऱ्या अर्थाने आज जे मोठं यश जयभो म्हणा किंवा इतर जेवढे जे काही हे आज या संपूर्ण या जिल्ह्यातले जे आमदार संपूर्ण महायुतीचे निवडून आले त्याचं मूळ कारणच हे की एक सकारात्मक दृष्टिकोन ठेवून या सगळ्यांनी वाटचाल केली मला अजून आठवतं की ज्या वेळेस कृष्णाकोरेची कृष्णा स्थापना करण्याकरता मुंडे साहेबांकडे मी त्यावेळेस गेलो की आपण हे असं करावं कारण की हा संपूर्ण जो भाग आहे खंडाळा असेल मान कटाव हे तिथं अक्षरशः म्हणजे लोक तिथं जन्माला आले आणि म्हणून राहायचे कारण की काय करणार काय आणि त्या काळातसुद्धा नोकरीच्या शोधात विस्थापित कामाच्या निमित्त असेल मग काय ह्या भागातली सुद्धा परळी किंवा या, या संपूर्ण डोंगरी भागातल्या जवळीतले जसं ह्या भागातले खालचे दुष्काळी भागातले हे लोक जे आपलं पोटाचं खळगा आणि भरण्याकरता स्वतःच्या कुटुंबाचा उदरनिर्वाह करण्याकरता या लोकांनी संपूर्ण मोठमोठ्या शहराकडे धाव घेतली आणि आता ज्याला आपण त्यावेळेस मायग्रेशन म्हणतो की इथून ते तिकडं मायग्रेट झाले आज या ठिकाणी ह्या संपूर्ण चारी जे काही सगळे आहेत मग जयाभाऊ असतील शिवेंद्र राजे असतील शंभूराज असतील शिवेंद्ररा असतील ह्या सगळ्यांनी आणि सगळ्या आमदारांनी प्रयत्न करून जास्तीत जास्त कारखानदारी या संपूर्ण भागात आणावी जेणेकरून जे लोक त्या भागातले ते मोठ्या शहराकडे गेले त्यांचं रिव्हर्स मायग्रेशन झालं पाहिजे आणि परत आले पाहिजे प्रत्येकाला वाटतं की आपण आपल्या गावात राहावं कामानिमित्त जाणं मुंबई हे ते ठीक आहे पण शेवटी एक प्रकारची जी एक ओडा असतो त्या जन ते जन्मभूमी हीच आपली कर्मभूमी असावी आणि दा अनेकांचे सगळे जोडे प्रत्येकाने सांगितलं होतं की महाविकास आघाडी सत्तेत येणार हे येणार येणार कशी येणार मला सांगा आज कामं महायुतीच्या माध्यमातून मग देवेंद्रजी असतील एकनाथ शिंदे साहेब असतील अजितदादा असतील या आणि त्यांच्या संपूर्ण सहकार्याने आणि ह्या सर्व जोडे त्यावेळेस जे आमदार होते या सब लोकांनी कष्ट केले म्हणून आज जो निकाल लागला हा ना भूतो ना भविष्य आणि मला खात्री आहे की सातारा जिल्ह्याचा आता काय पलट मोठ्या प्रमाणात होणार याबद्दल शंका कोणाच्याच म्हणजे लोकांच्या मनात पण नाही आणि त्याचबरोबर ह्या सर्वांनी एक प्रकारचं त्यांचं बॉन्डिंग असं झालंय की पुढचं ही तर सोडून द्या पण पुढचे किमान जोपर्यंत हे म्हणत नाही की तर मला रिटायरमेंट तशी कोण घेत नसतं आता <laughs> आता मला कंटाळ आला पण निश्चितपणे तोपर्यंत हे सगळे एकमेकाला धरून राहिले राहणार एकामेकाला धरून राहिले तर काहीच अडचण नाही